अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवरी आले. अनसुयेचा सूत दत्त सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवल्याचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एका क्षणात, भिवू नकोस मी पाठीशी आहे, असे सदा सांगतो आम्हास. तर स्वामी प्रकट दिनाची खरी हकीकत याप्रमाणे आहे की स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहीत नव्हते. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान असे भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपल्या मुलाप्रमाणे मानायचे. तर त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजेलच की स्वामी कसे प्रकटले. तर स्वामींच्या प्रकट दिनाची हकीकत पुढील प्रमाणे. शेकडो वर्षांपूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस म्हणजेच जवळपास चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचं गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भावजाईसोबत राहत होता. तो मुलगा कोणीही बरोबर कोणाही बरोबर मिसळत नसायचा. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी देवळी होती आणि त्याच देवळीत एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर गोट्यांचा डाव खेळायचा. तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवर घेऊन खेळायचा. असे अनेक दिवस होत होते. त्यानंतर त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखविण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनून आपला आविष्कार दाखवायला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंग रोजच्या पद्धतीने आपणही त्या दिवशी गणपतीसोबत गोट्या खेळायला गेला आणि त्याच्या मनात अचानक आले की रोज आपणच आपला डाव खेळतोय आणि त्यांचा देखील डाव खेळतोय. आज आपण सांगायचे की आज तुझा डाव तू खेळ आणि माझ्यासोबत गोट्या खेळायला ये. यासाठी त्या लहान मुलाने त्या ज्या गोट्या होत्या त्या सर्व मूर्तीसमोर टाकल्या व ते बोलले, बाप्पा मी रोज तुझा डाव खेळतोय पण आज नाही, आज तूच खेळायचं. बस इतके त्याच्या तोंडातून शब्द निघताच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाही काही कळत नव्हतं की नक्की काय होतंय, कारण ती अद्भुत शक्ती आज प्रगटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक आठ वर्षांची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणी नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. आणि तो विजयसिंग गोट्या खेळत असताना स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन देऊन तेथून गुप्त झाले. थोडक्यात काय तर स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतातील हस्तिनापूर पासून बारा कोस म्हणजे चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्ती शेजारी झाला. आता शंका ही उपस्थित होते की ही गोष्ट कशी काय कळली, पण याच गोष्टीचा उलगडा असा झाला की कोकणातील हरिभाऊ म्हणजे स्वामीसुत हे अक्कलकोटला आले होते. आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी ते ते अक्कलकोटात काही दिवस वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावून मांडीवर घेतले आणि सांगितले की आजपासून तू माझा सूत झालास, सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत. हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की रडतोस काय, माझे पोट बघ किती मोठे आहे, त्यावर हात फिरवून बघ. आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातीलच त्यांना एक आपला जन्म आठवला, विजयसिंह, म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून तो स्वामीसुतच होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे ती पुढील प्रमाणे. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगसारखा भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते की माझा बाळ मी सदेह ज्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नानारेखी नावाचे अहमदनगरचे स्वामी भक्त ते स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते, तर ते पिंगळा ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. तर ते कुंडली घेऊन स्वामींपाशी आले तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व दैवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती. आणि कुंडली पाहून स्वामींनी खूप खुश आणि ना नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात त्यांच्या हातावर ठेवला आणि त्यांच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग हे त्यांच्या हृदयापासून त्यांच्या हातापर्यंत आले होते. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला म्हणजेच प्रत्यक्षरित्या स्वामीसुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकटण्यालाच मान्यता दिली आणि त्याचा प्रसाद म्हणून नानारेखींनी हातावर विष्णुपद उमटवले. आणि आजही ही स्वामींची कुंडली आहे ती स्वामींच्या अहमदनगरच्या मठामध्ये आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी कर्दळी वनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव ओळख लपवून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आपल्या सर्वांसाठी खूप मोठी महापर्वणी असते आणि यासाठी आजच्या या दिवशी अक्कलकोटस्थ परब्रह्म आपल्या सर्वांच्या पूर्वपुण्याईने आपल्याला प्राप्त झाले होते. या भूतलावर अवतीर्ण होऊन सर्व जगावर अनंत उपकार करणारा परब्रह्माचा आज प्रकट दिन व जयंती महोत्सव आहे. हा महोत्सव कोट्यावधी स्वामी भक्तांना नव ऊर्जा, ध्येय, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणारा आहे. सूर्याला तेज पुरविणारा आणि मातेच्या हृदयात ममता निर्माण करणारा तेजरूपी मायासागराचा धनी असलेला श्री स्वामीदेव चैत्र शुद्ध द्वितीया शके दहाशे एकाहत्तर म्हणजेच इसवी सन अकराशे एकोणपन्नास मध्ये छेलीखेडे ह्या गावी प्रकट झाला. आपल्या परब्रह्माचा जन्म जेवढा आश्चर्यजनक आहे त्यापेक्षा लाखपटीने जास्त आश्चर्यकारक आहे ते त्यांचे जीवनचरित्र, हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. अकराशे एकोणपन्नास ते अठराशे अठ्ठ्याहत्तर हा स्वामींचा अवतार काळ मानला जातो, परंतु अकराशे एकोणपन्नास पूर्वी आणि अठराशे अठ्ठ्याहत्तर नंतर ही दृश्यादृश्य स्वरूपात स्वामींनी स्वामींच्या ज्या लीला होत्या त्या चालूच होत्या, आजही चालूच आहेत. तेव्हा स्वामींच्या चरित्राचा शोध घेणे हे सूर्याला गवसणी घालणे इतके महाकठीण आहे. तरी सुद्धा दयासागर स्वामींना शरण जाऊन आपण स्वामींचा प्रकट दिन सोहळा श्री स्वामी सुत महाराजांच्या घालून घेतलेल्या नियमांनी पुढे हा वारसा जपत राहूयात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक स्वामी भक्तांसाठी हा प्रकट दिन जो काही तेवीस मार्चला येणार आहे तो सगळ्या स्वामी भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण करो यासाठी स्वामींचरणी प्रार्थना करूया. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग माहितीपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.